नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या एकोणीस एप्रिलला कामदा एकादशी आहे आणि या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. एकोणीस एप्रिल रोजी हिंदू नवीन वर्षातील पहिली एकादशी आहे. या चैत्र शुक्ल एकादशीला कामदा एकादशी असे नाव आहे. या व्रतामध्ये एकादशीला पूर्ण दिवसाचा उपवास करून द्वादशीला पारण म्हणजे उपवास सोडायचा आहे. एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूला समर्पित असून या दिवशी ज्योतिषचार्यानुसार काही उपाय केल्यास तुम्हाला अनेक लाभ मिळतात. कामदा एकादशीचे व्रत केल्यास भक्ताला शंभर यज्ञांचे फळ प्राप्त होते. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून या एकादशीला कामदा एकादशी असं म्हटलं जातं. तुम्हाला व्हिडिओ जर का बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. कामदा एकादशीचे व्रत केल्यामुळे हजारो वर्षांच्या तपश्चर्येने जे पुण्य आणि तसंच कन्यादान इत्यादींचे पुण्य तुम्हाला प्राप्त होते आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. यामुळे तुमचे सर्व पाप नष्ट होतील, सर्व बाधा अडचणी नजरदोष नष्ट होईल, शत्रुपीडा पितृदोष नष्ट होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला कामदा एकादशीला करायचा आहे. यामुळे आपल्याला एकादशीला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित असल्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना नैवेद्य तुम्ही जो दाखवणार आहात त्यामध्ये तुळशीची पान न विसरता टाकायचे आहे. याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं चुकूनही तोडू नका. तुम्ही आदल्या दिवशी तुळशीची पानं तोडून ठेवू शकतात. एकादशीच्या दिवशी तुम्हाला अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यात थोडं गोमूत्र, गोमतीर पाणी टाकायचं आहे. याचबरोबर पंचगव्य असेल तर ते तुम्ही टाकू शकतात किंवा गंगाजल तुम्ही टाकू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला चिमूटभर हळद अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो, गुरुग्रहाचं पाठबळ आपल्याला मिळतं.
याचबरोबर थोडं जाड मीठ टाकायचं आहे. यामुळे आपल्यातील नकारात्मकता निघून जाते आणि आपल्या शरीराचे शुद्धीकरण होते आणि आपण दिवसभरात जी पण सेवा करतो त्याचे फळ आपल्याला शंभर टक्के मिळते. आणि म्हणूनच आपल्याला एकादशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळतं आणि आपले सर्व पापे दोष हे धुतल्या जातात. याचबरोबर तुम्हाला दिवसभरात एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. शक्य होईल तितक्या वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं नामस्मरण तुम्हाला दिवसभरात करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.